नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये KBS MPSC UPSC academy coaching centre, Coke road, राजमार्ग यशाचा. आनंदाची बातमी आलेली आहे मित्रांनो, सरळ सेवा निकाल लागलेला आहे. अखेर प्रतीक्षा संपली. पहा आपले नाव निकालात व गुणवत्ता यादीत आहे का? चला पाहूया ही संपूर्ण डिटेल्स व कोणत्या सरळ सेवेचा लागला निकाल या व्हिडिओमध्ये. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. डेमोसहित चला पाहूया निकाल. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, अर्थसांख्यिकीची परीक्षा झाली होती, त्याचा निकाल लागलेला आहे. महादेश महाराष्ट्र गव्हर्नमेंट.इन या वेबसाईटला तुम्हाला जायचं आहे. महादेशमध्ये वेबसाईटला गुगलला गेल्यानंतर ही वेबसाईटचं तुम्हाला टाकल्यानंतर त्यांचं फ्रंट पेज ओपन होईल. अर्थसांख्यिकीचा निकाल लागलेला आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पदभरती 2023 या विंडोवरती क्लिक करायचं आहे. पदभरती 2023वरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर हा बॉक्स दिसत आहे बघा निळा, त्याच्यामध्ये आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्यांचं पदभरतीचं पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये स्क्रोल करून खाली या, ज्याच्यामध्ये सेवा संधी लिहिलेलं आहे, ज्याच्यामध्ये सहाय्यक संशोधन अधिकारी गट ब, अन्वेषण गट क आणि सांख्यिकी सहाय्यक गट क अशा तिन्ही पदांचा निकाल जाहीर झालेला आहे. तुम्हाला डायरेक्टली याच्यावर क्लिक केल्यानंतर गुणवत्ता यादी डाउनलोड होत आहे मित्रांनो. तुम्हाला जर निकाल पाहायचा असेल तर याच्यातले कुठलेही एकावरती क्लिक करा, गुणवत्ता यादी डाउनलोड करा आणि तुमचं कोणतंही जे वेब ब्राउझर असेल, मग ते ॲडोब रीडर असेल किंवा WPS office असेल, याच्यावरती तो निकाल तुमचा ओपन होतो आहे. कोणत्याही याच्यावरती एकावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याची यादी डाउनलोड होत आहे आणि ती यादी तुम्ही अशा पद्धतीनं पाहू शकताय. तुर्तास या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन आपल्याला उर्वरित व्हिडिओ पाहायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.